निर्माते होते. आमच्याकडे आम्हाला सहवासात खूप चांगल्या लोकांचे संस्कार मिळाले. स्वर्गीय dattopant thengadi मोठे विचारक होते. ते एकदा म्हणाले की every politician thinks about his next election and every socio economic reformer thinks from century to century. म्हणजे समाजाचा, देशाचा विचार करणारा जो असतो तो शंभर वर्षाचा विचार करतो. आणि म्हणून आज खऱ्या अर्थाने सत्ताकारणाचं रूपांतर राष्ट्रकारण आणि समाजकारणात झालं पाहिजे. Politics is the instrument of socio economic reform. आणि म्हणून स्वातंत्र्याचा जो लढा होता इंग्रजांच्या विरुद्ध, ज्याकरता लोकमान्य टिळकांना खरं म्हणजे भारतीय असंतोषाचे जनक असं म्हटलं गेलं आणि सर्वव्यापी नेतृत्वाने जो संघर्ष उभा केला, असे अनेक लोकमान्य टिळकांसारखे थोर नेते, राष्ट्रभक्त, क्रांतिकारक, समाजसुधारक, संत, अनेक लोकांचं जेथून जे एवढं सगळं मोठं काम उभं झालं, त्यातून आज आम्ही शुद्ध हवेमध्ये, शुद्ध वातावरणामध्ये आज स्वातंत्र्याचं ऑक्सिजन घेतो आहे. जर आमच्या देशाकरता या सगळ्यांनी बलिदान केलं नसतं तर आज काय इतिहास राहिला असता. त्यामुळे स्वातंत्र्य जे मिळालेलं आहे त्या लोकमान्य टिळकांसारख्या अनेक थोर देशसमर्पित राष्ट्रपुरुषांनी जे बलिदान केलं, जे जीवनाचं सर्वस्व अर्पण केलं, त्यांच्यामुळे आजचा दिवस आम्हाला बघायला मिळाला. आणि मला अतिशय आनंद आहे की त्यांच्या नावाचा असणारा हा पुरस्कार मला मिळाला. याआधी पुरस्कारामध्ये इतकी मोठी मोठी लोकांची नावं आहेत, त्या खरोखर मी तुम्हाला सांगतो, काही नम्रतेने वगैरे नाही, त्याच्या पात्रतेचा मी नाही. असं म्हटलं जातं की no one is perfect and no one can claim that he is perfect. उत्तम, अधिक उत्तम, सर्वोत्तम, up to infinity. You cannot catch your own image. त्यामुळे आपल्यामध्ये कोणी पूर्णांक नाही आहे, आपण अपूर्णांक आहोत. पण एक गोष्ट मात्र खरी आहे की आपण काम करत राहिलं पाहिजे. मला एकाने विचारलं की तुम्ही करोडोमध्ये बोलता, कुठून येतात पैसे तुमच्याजवळ? म्हणजे पुण्यातच विचारलं.